बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
स्थानिक जनतेनं कुठल्याही प्रकारची मागणी न करता शक्तिपीठ महामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या माथ्यावर मारण्याचा घाट राज्यातील महायुती सरकारनं घातलाय, असा जोरदार हल्लाबोल उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलाय. या सहा पदरी महामार्गाचा सर्वे देखील सुरू झालाय. जागोजागी महामार्गासाठी जमीन अधिग्रहण करण्यासाठी नीस लावण्यात येत आहे. गेळे, आंबोली, पारपोली, वेर्ले, नेनेवाडी, उडेली, फणसवडे, खारपी, फुकेरी, तांबोळी, डेगवे, बांदा अशा बारा गावातून हा महामार्ग जाणार आहे. यापैकी बहुतेक गावं ही इको सेन्सिटिव्ह जाहीर करावीत असं उच्च न्यायालयाचे आदेश आहे. तसेच हा वाईल्ड लाईफ कॉरिडॉरचा अविभाज्य भाग आहे. शंभर मीटर रुंदीच्या महामार्गासाठी लाखो वृक्ष तोडले जाणार आहे. आधीच वृक्षतोड बंदी असताना या पट्ट्यात बेसुमार वृक्षतोड सुरू आहे. त्यात आता महामार्गासाठी होणारी वृक्षतोड या जैवविविध निसर्गासाठी मृत्यूची घंटा ठरेल यात वाद नाही. सह्याद्री पट्ट्यातील आणि पायथ्याशी असलेल्या गावांमध्येच नाही तर आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये पिण्याच्या आणि शेती बागायतीच्या पाण्याचे स्रोत बंद होऊन मोठीच समस्या भविष्यात निर्माण होण्याची शक्यता आहे. एवढ्या मोठ्या वृक्षतोडीमुळे हत्ती, गवेरेडे, माकड, सांबर यांचा त्रास शेती बागायती करणाऱ्या शेतकऱ्यांना होतो, तो कित्येक पटीनं वाढणार आहे. हत्ती, गव्यारेड्यांचे हल्ले होऊन अनेक शेतकऱ्यांचे नाहक बळी देखील पुढील काळात जातील हे निश्चित असून सामान्य जनतेला नको असलेला शहाऐंशी हजार कोटी रुपयांची जनतेच्या पैशाची लूट करून मूठभर मोठे कंत्राटदार आणि सत्ताधारी राजकीय पुढारी यांचे उखळ पांढरे करणार हा महामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी घातक ठरणार आहे, असं मत डॉक्टर परुळेकर यांनी व्यक्त केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.